श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये तुम्ही ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहात. ऑक्टोबर महिना एक नवा अध्याय, नव्या आशा आणि नवीन संधी घेऊन येत आहे. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी आणि तुम्ही पाहत आहात आमचा चॅनल Shree Datta FalJyotish easy astrology. October महिना आपल्यासाठी खूप खास आहे, कारण याच महिन्यात दसरा आणि दिवाळीसारखे मोठे सण येत आहेत. या शुभ मुहूर्तावर तुमच्या करिअर, नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि आर्थिक बाबतीत काय मोठे बदल अनुभवणार आहात, कोणत्या राशीसाठी हा महिना खूप खास असणार आहे आणि कोणाला थोडेसे जपून राहावे लागेल याविषयी तुम्ही जाणून घेणार आहात. आणि एक खास गोष्ट, प्रत्येक राशीसाठी यामध्ये एक खास एंजल नंबर दिलेला आहे. हा एंजल नंबर आपल्याला योग्य मार्ग दाखवेल आणि आपल्या आयुष्यामध्ये चांगली ऊर्जा घेऊन येईल. हा नंबर तुमच्यासाठी कसा फायदेशीर ठरू शकतो हे देखील आपण जाणून घेणार आहोत. हा एंजल नंबर रोज सकाळी उठल्यावर तुम्हाला तुमच्या डाव्या हाताच्या तळहातावर या ठिकाणी लिहायचा आहे. हे राशी भविष्य सुरू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग तुमच्या राशीनुसार जाणून घेऊया येणारा ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी कसा असेल ते. मेष राशी, तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे एक. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास वाढविण्यासाठी आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखविण्यासाठी हा नंबर नक्कीच मदत करेल. नोकरी करणाऱ्यांनी या महिन्यामध्ये कामाच्या ठिकाणी इतरांच्या गोष्टींमध्ये जास्त लक्ष घातल्यास तुमच्यासाठी अडचणी वाढतील. त्यामुळे तुमचे काम आणि जबाबदाऱ्या यावरच लक्ष केंद्रित करा. व्यापाऱ्यांसाठी हा महिना खूप मेहनतीचा असणार आहे. व्यवसायामध्ये लाभ मिळवण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतील, पण कष्टाचे योग्य फळ तुम्हाला नक्की मिळेल. नवीन करारासाठी हा काळ चांगला आहे. या महिन्यात खर्चाचे प्रमाण वाढण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कोणतीही मोठी खरेदी किंवा गुंतवणूक करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या. तुमच्या कमाईचा अंदाज घेऊनच खर्च करा. तुमचे वैवाहिक जीवन या महिन्यात सुखद राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराला आनंदी ठेवण्यामध्ये यशस्वी व्हाल आणि तुमचा जोडीदारही तुमचा आदर करेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना चांगला जाणार आहे. फक्त दिखावा करण्यापासून दूर राहा आणि अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा. या महिन्यामध्ये तुमच्या आरोग्यात चढउतार दिसू शकतात, त्यामुळे स्वतःची विशेष काळजी घ्या. वेळेवर जेवण आणि पुरेशी झोप घ्या. जर तुम्हाला मधुमेह असेल तर नियमित तपासणी करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याचे पालन करा. मानसिक शांततेसाठी योगा आणि ध्यान केल्यास तुम्हाला निश्चितच फायदा होईल. वृषभ राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे सात. हा नंबर तुम्हाला जेव्हा तुम्ही गोंधळून जाल तेव्हा शांतपणे तुमच्या आंतरिक विचारांवर विश्वास ठेवण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा महिना खूप चांगला आहे. तुम्ही तुमची सर्व कामे मेहनतीने पूर्ण कराल आणि तुमच्या कामाची वरिष्ठांकडून प्रशंसाही होईल. तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला प्रगतीची संधी मिळेल. व्यापाऱ्यांनी या महिन्यात थोडेसे सावधच राहावे. विशेषतः तुमच्या व्यावसायिक भागीदारावर लक्ष ठेवा. त्यांच्याकडून फसवणुकीची शक्यता दिसत आहे, त्यामुळे कोणतीही मोठी व्यावसायिक डील करताना योग्य ती काळजी घ्या. आर्थिक बाबतीत हा महिना तुमच्यासाठी चांगला आहे. तुम्हाला जास्त मेहनत करावी लागणार नाही. एखाद्या सरकारी कामातून किंवा गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याचीही शक्यता दिसत आहे. तुमचे घरखर्च सहजपणे पूर्ण होतील आणि तुमच्याकडे काही बचतही होऊ शकेल. सासरच्या लोकांशी तुमचे संबंध चांगले राहतील. तुम्ही आनंदी आणि समाधानी असाल. या महिन्यामध्ये विद्यार्थी काहीसे अस्वस्थ होऊ शकतात. अनेक विचार एकाच वेळी मनात आल्याने त्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे थोडेसे कठीण जाईल. या महिन्यात तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवू शकतो, त्यामुळे तुमच्या आहाराकडे विशेष लक्ष द्या आणि पौष्टिक पदार्थ खा. कामातून थोडासा ब्रेक घेऊन आराम करणे तुमच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तसेच तणाव टाळण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. मिथुन राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे पाच. हा नंबर तुम्हाला सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आणि तुमच्या विचारांना नवीन दिशा देण्यासाठी मदत करेल. जेव्हा तुम्हाला काही नवीन सुरू करायचे असेल तेव्हा हा नंबर तुम्हाला पुढे जाण्यासाठी नक्कीच मदतगार ठरेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना खूप चांगला आहे. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांसोबत मिळून मिसळून काम केल्यास वेळेवर आणि सहजपणे काम पूर्ण करू शकाल. तुमचे काम वरिष्ठांना खूप आवडेल, ज्यामुळे तुम्हाला बढतीची संधी मिळू शकते. व्यापाऱ्यांसाठी हा महिना खूप फायदेशीर ठरेल. नवीन योजना चांगला नफा मिळवून देतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार असेल तर हा काळ योग्य आहे. तुम्हाला तुमच्या व्यवसायावर भरपूर खर्च करावा लागेल, पण त्यातून चांगली कमाईही तुम्ही करू शकाल.
या महिन्यात तुमचे खर्च वाढतील, पण त्याचबरोबर तुमची कमाईही चांगली राहील. त्यामुळे आर्थिक स्थिती स्थिर असेल. तुम्हाला पैशांची चिंता वाटणार नाही. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. विवाहितांसाठी वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमचा जोडीदार तुमची खूप काळजी घेईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तमच आहे. तुम्हाला अभ्यासात एखाद्या चांगल्या मार्गदर्शकाचा सल्ला मिळू शकतो. या महिन्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. तुमची रोगप्रतिकारक शक्ती उत्तम असल्यामुळे तुम्ही उत्साही आणि आनंदी असाल. पण कोणत्याही छोट्या मोठ्या आरोग्याच्या समस्येकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. कर्क राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे दोन. हा नंबर तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये आणि कामात संतुलन राखण्यासाठी मदत करेल. जेव्हा तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा हा नंबर तुम्हाला योग्य आणि शांतपणे मार्ग निवडण्यासाठी मार्गदर्शक म्हणून काम करेल. नोकरी करणाऱ्यांनी या महिन्यामध्ये आपल्यातील सुप्त गुणांना बाहेर काढण्यासाठी इतरांची मदत घेण्यास अजिबात मागे पुढे पाहू नका. व्यापाऱ्यांना या महिन्यामध्ये एखादी मोठी ऑर्डर किंवा टेंडर मिळण्याची शक्यता आहे, मात्र ती वेळेत पूर्ण करण्यासाठी तुम्हाला स्वतःसोबतच तुमच्या सहकाऱ्यांकडूनही मेहनत करून घ्यावी लागेल. आर्थिक बाबींमध्ये या महिन्यात तुम्हाला थोडेसे सावधच राहावे लागेल. तुम्हाला अपेक्षित नफा किंवा लाभ मिळणार नाही, त्यामुळे खर्च करताना तुमच्या कमाईचा अंदाज घ्या. अनावश्यक खर्च टाळल्यास आर्थिक समस्या शक्यतो येणार नाहीत. या महिन्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न कराल आणि तुमचा जोडीदारही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य देईल. विद्यार्थी या महिन्यात आपली कामगिरी सुधारण्यासाठी खूप मेहनत करतील. त्यांना त्यांच्या शिक्षकांकडून योग्य असे मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे त्यांना अभ्यासामध्ये मदत होईल. या महिन्यात तुम्हाला आरोग्याच्या लहान मोठ्या समस्या जाणवू शकतात, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. काही त्रास जाणवल्यास तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि कोणत्याही दुखण्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. सिंह राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे नऊ. हा नंबर तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळविण्यासाठी आणि तुमची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी मदत करेल. जेव्हा तुम्हाला पैशांची किंवा कामाची चिंता वाटेल तेव्हा हा नंबर तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करेल. नोकरदारांनी या महिन्यात कामावर विशेष लक्ष द्यावे. कामात चुका होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रत्येक काम जरा काळजीपूर्वकच करा.
सध्या नोकरी बदलण्याचा विचार असल्यास तो काही काळासाठी पुढे ढकलणे योग्य ठरेल. घरगुती व्यवसाय करणाऱ्यांनी या महिन्यात सावधच राहावे. तुम्हाला मिळणाऱ्या नफ्यातही काही अडचणी येण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्ही मनासारखा खर्च करू शकणार नाही. तुम्हाला पैसे मिळण्यात विलंब होऊ शकतो किंवा काही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आर्थिक नियोजन जरा जपूनच करा. वैवाहिक जीवनातील समस्या या महिन्यामध्ये कमी होतील आणि तुम्हाला जोडीदाराचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. त्यामुळे तुम्ही कोणतेही काम सहजपणे करू शकाल. विद्यार्थ्यांनी या महिन्यात अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. तुम्हाला एखाद्या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची संधी मिळेल, पण यश मिळविण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. या महिन्यात तुमचे आरोग्य तुम्हाला त्रास देऊ शकते. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून रक्ताशी संबंधित काही आजार असेल तर तो चिंतेचा विषय बनू शकतो. त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि नियमित तपासणी करत राहा. कन्या राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे सहा. हा नंबर तुम्हाला तुमच्या जबाबदाऱ्या आणि कौटुंबिक जीवनात संतुलन राखण्यासाठी नक्की मदत करेल. जेव्हा तुम्ही कामाच्या ताणामुळे अस्वस्थ व्हाल तेव्हा हा नंबर तुम्हाला शांत आणि स्थिर राहण्यास मदत करेल. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात काम वेळेत पूर्ण करण्यासाठी सहकाऱ्यांची मदत घ्यावी लागेल. कामाचा वेग जास्त राहील, ज्यामुळे तुम्ही व्यस्त असाल. कामाच्या ठिकाणी लक्ष देऊन काम करा. व्यापाऱ्यांना या महिन्यामध्ये थोडासा दिलासा मिळू शकतो. व्यापारासाठी कोणाची मदत घ्यायची असेल तर काही अडचणी येऊ शकतात, पण धीर धरून काम केल्यास त्या अडचणीही दूर होतील. या महिन्यात तुम्हाला आर्थिक चिंता सतावू शकतात. जर तुम्ही एखाद्या योजनेमध्ये जास्त नफ्याच्या अपेक्षेने पैसे गुंतवले असतील तर त्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करा. कुटुंबात विवाहितांवर या महिन्यात जास्त जबाबदाऱ्या येतील, ज्यामुळे त्यांना मानसिक ताण जाणवेल. विद्यार्थ्यांना या महिन्यामध्ये काही अडचणींना सामोरे जावे लागू शकते. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवल्याने तुमचा महत्त्वाचा वेळ वाया जाईल आणि त्यामुळे पालकांकडून बोलणी खावी लागतील. या महिन्यात तुम्हाला त्वचेशी संबंधित समस्या जाणवण्याची शक्यता आहे. याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, नाहीतर ती समस्या वाढू शकते आणि भविष्यात त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या.
तूळ राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे नऊ. हा नंबर तुमच्या आयुष्यातून नकारात्मकता दूर करून सकारात्मकता आणण्यास मदत करेल. जेव्हा तुम्हाला एखादी समस्या खूप मोठी वाटेल तेव्हा हा नंबर तुम्हाला योग्य मार्ग दाखवून ती समस्या सोडविण्याचे सामर्थ्य तुमच्यामध्ये निर्माण करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना चांगला आहे. तुमच्या हातात एखादी चांगली संधी येऊ शकते. पगारवाढीसोबतच कामासाठी बाहेर जाण्याचे प्रसंगही येतील, त्यामुळे तुमचे कामातील अनुभव आणि कौशल्य वाढण्यास मदत होईल. व्यापारासाठी हा महिना कष्टाचा आहे. कामात घाई करू नका, नाहीतर तुमच्याकडून काहीतरी चूक होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. या महिन्यामध्ये तुमचे खर्च वाढणार आहेत. तुमच्या कमाईच्या तुलनेत खर्च जास्त झाल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली असूनही तुम्ही थोडेसे अस्वस्थ राहाल. त्यामुळे सुरुवातीपासूनच खर्च जरा जपूनच करा. या महिन्यात विवाहितांच्या जीवनामध्ये चढ उतार येतील. तुमच्या नात्यात प्रेम कमी आणि तणाव जास्त तुम्हाला जाणवू शकतो. विद्यार्थ्यांना या महिन्यात आपली इच्छाशक्ती वाढवावी लागणार आहे. अभ्यासाचा ताण अजिबात घेऊ नका. काही समस्या असल्यास कुटुंबातील व्यक्तींशी मन मोकळेपणाने बोला. उच्च शिक्षणामध्ये यश मिळविण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. या महिन्यात तुम्हाला आरोग्याचा मोठा त्रास होऊ शकतो, पण कामाच्या ताणामुळे डोळ्यांवर ताण येऊन डोळ्यांशी संबंधित त्रास होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे कामातून वेळ काढून डोळ्यांची विशेष काळजी घ्या. वृश्चिक राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे तीन. हा नंबर तुम्हाला तुमच्या संवाद कौशल्यामध्ये सुधारणा करण्यास मदत करेल. जेव्हा तुम्हाला नात्यात दुरावा जाणवेल तेव्हा हा नंबर तुमच्या भावना योग्य प्रकारे व्यक्त करण्यासाठी आणि नाते अधिक घट्ट करण्यासाठी तुम्हाला मदत करेल. नोकरी करणाऱ्यांनी या महिन्यात फक्त मेहनतीने नाही तर बुद्धीनेही काम करणे आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी काही लोक तुम्हाला त्रास देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू शकतात, त्यामुळे तुम्ही सावध राहिलेलेच बरे. व्यवसायामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या भागीदारासोबत चांगला समन्वय ठेवावा लागेल. एकत्र काम केल्याने तुमच्यातील नाते अधिक दृढ होऊ शकते आणि तुम्हाला त्याचा चांगला फायदाही होईल. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली राहील. तुम्ही भरपूर पैसा कमवाल आणि त्यामुळे मनासारखा खर्चही करू शकाल.
भविष्यासाठी काही गुंतवणूक करण्याचा हा चांगला काळ आहे. विवाहितांना कुटुंबाकडे मात्र थोडेसे लक्ष द्यावे लागेल. तुम्ही जोडीदाराला पुरेसा वेळ देऊ शकणार नाही, ज्यामुळे नात्यात दुरावा येऊ शकतो. विद्यार्थी या महिन्यात खूप मेहनत करतील, ज्यामुळे त्यांच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. मात्र काही वेळा त्यांचे मन विचलित होऊ शकते. या महिन्यात तुम्हाला काही वैद्यकीय तपासण्या करून घ्याव्या लागू शकतात. जर तुम्हाला काही समस्या आढळल्यास वेळीच चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. धनुराशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे चार. हा नंबर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये संतुलन आणि स्थिरता आणण्यासाठी मदत करेल. जेव्हा तुम्ही गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असाल तेव्हा हा नंबर तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी आणि तुमच्या मार्गावर स्थिर राहण्यासाठी मार्गदर्शन करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना चांगला आहे. तुमच्या कामात काही अडचण आल्यास तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांची मदत घेऊ शकता आणि ती तुम्हाला सहज मिळून जाईल. तुमच्या प्रगतीमध्ये कोणतीही मोठी अडचण शक्यतो येणार नाही. व्यापारात तुमची एक वेगळी ओळख निर्माण होऊ शकते. तुम्ही जुन्या प्रकल्पांसोबतच नवीन कामांसाठीही भेटीगाठी आणि बैठकांमध्ये व्यस्त राहाल. यामुळे तुमच्या व्यवसायाचा विस्तार होण्यास मदत होईल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या खर्चावर लक्ष ठेवावे लागेल. काही खर्च तुम्हाला इच्छा नसतानाही करावे लागतील, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे खर्चाचा हिशोब व्यवस्थितच ठेवा. विद्यार्थ्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार यश न मिळाल्याने ते थोडेसे निराश होतील, पण त्यांनी निराश न होता अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावे. त्यामुळे त्यांना भविष्यात यशस्वी होण्यासाठी नक्की मदत मिळेल. या महिन्यात तुम्हाला आरोग्याच्या काही समस्या जाणवू शकतात. तुम्हाला अस्वस्थ वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आवश्यक त्या तपासण्याही करून घ्या. निरोगी राहण्यासाठी स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. मकर राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे एक. हा नंबर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नवीन ऊर्जा आणि यश आणण्यास मदत करेल. जेव्हा तुम्हाला काही नवीन सुरू करायचे असेल किंवा प्रगती करायची असेल तेव्हा हा नंबर तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्गदर्शक ठरेल. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांना या महिन्यामध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता आहे.
तुमची मेहनत फळाला येऊ शकते. व्यापाऱ्यांसाठी हा महिना खूप चांगला आहे. तुमच्या मेहनतीचे तुम्हाला पूर्णपणे फळ मिळेल. तुम्हाला अपेक्षित असलेला नफा मिळाल्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. या महिन्यात तुम्हाला पैशाच्या बाबतीत थोडेसे विचारपूर्वकच वागावे लागेल. तुमची आर्थिक कमाई वाढविण्यावर तुमचा भर राहील. तुमचे खर्च वाढले असले तरी त्याचे जास्त टेन्शन घेऊ नका. या महिन्यात कुटुंबातील सदस्यांसोबत मिळून मिसळून राहणे जास्त गरजेचे आहे. काही समस्या असल्यास संवाद साधून त्या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी या महिन्यामध्ये एखाद्या नवीन अभ्यासक्रमाचा विचार करू शकतात. अभ्यासामध्ये त्यांची कामगिरी चांगली राहील, ज्यामुळे त्यांना एखादा पुरस्कार किंवा शिष्यवृत्ती मिळण्याचीही शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला पायदुखी किंवा कंबरदुखी यासारख्या समस्या जाणवू शकतात. कामाच्या निमित्ताने तुमची धावपळ जास्त होईल, ज्यामुळे तुमच्या समस्या वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेवण वेळेवर न मिळाल्याने तुम्हाला अशक्तपणा जाणवू शकतो. त्यामुळे वेळेवर जेवण करा आणि पुरेशी विश्रांतीही घ्या. कुंभ राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे दोन. हा नंबर तुमच्यासाठी संधीचे नवे दरवाजे उघडण्यास मदत करेल. जेव्हा तुम्हाला एखाद्या कामात पुढे जायचे असेल किंवा योग्य मार्ग निवडायचा असेल तेव्हा हा नंबर तुम्हाला योग्य दिशा मिळवून देईल. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात पदोन्नतीची संधी मिळू शकते, पण सध्या नोकरी बदलण्याचा विचार अजिबात करू नका. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित केल्यास यश मिळेल. व्यापाऱ्यांना या महिन्यात अपेक्षित नफा मिळण्याचीही शक्यता थोडीशी कमीच आहे. त्यामुळे तुम्ही निराश न होता तुमच्या कामावर अधिक अधिक लक्ष द्या. कठोर परिश्रमामुळे तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होईल. या महिन्यात तुम्ही बचतीकडे जास्त लक्ष द्याल. जमिनीमध्ये गुंतवणूक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तुम्ही अनावश्यक खर्चामध्ये कपात कराल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. कौटुंबिक बाबतीत तुमचा जोडीदार तुमचे म्हणणे समजून घेईल आणि तुम्हाला पूर्णपणे साथही देईल. विद्यार्थ्यांनी वेळापत्रक बनवून अभ्यास करणे खूप महत्त्वाचे आहे. इतर कामांमध्ये जास्त वेळ दिल्याने अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळणार नाही. तुम्हाला जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे, पण तुमची मेहनत वाया जाणार नाही आणि तुम्हाला सहजपणे यश मिळून जाईल. या महिन्यात तुम्हाला आरोग्याची काही समस्या जाणवू शकतात. रक्तवाहिन्या किंवा स्नायूंशी संबंधित त्रास होऊ शकतो. अशा परिस्थितीत फिजिओथेरपिस्ट सारखे उपाय तुम्हाला दिलासा देऊ शकतात.
मीन राशी. तुमच्या राशीचा या महिन्याचा एंजल नंबर आहे तीन. हा नंबर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये संतुलन राखण्यासाठी आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहण्यासाठी मदत करेल. जेव्हा तुमच्या मनात गोंधळ असेल किंवा तुम्ही निराश असाल तेव्हा हा नंबर तुम्हाला सकारात्मकता आणि योग्य मार्ग दाखवेल. नोकरी करणाऱ्यांना या महिन्यात खूप मेहनत करावी लागणार आहे. तुम्ही खूप प्रयत्न कराल, पण तुमच्या वरिष्ठांना तुमचे काम लगेच लक्षात येणार नाही. त्यामुळे थोडासा धीर धरा. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल. व्यापारामध्ये चढ उतार येतील, पण तुम्ही मेहनत करत राहाल. काही काळासाठी थोडीशी मंदी जाणवेल, पण तरीही तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. त्यामुळे निराश होऊ नका. या महिन्यामध्ये तुमची कमाई चांगली होईल, पण तुम्ही तुमचे राहणीमान सुधारण्यासाठी जास्त खर्च कराल. त्यामुळे खर्चावर लक्ष ठेवा, नाहीतर आर्थिक अडचणी येण्याची शक्यता आहे. कुटुंबामध्ये तुम्ही जोडीदाराशी काहीही बोलला तरी त्याचा गैरसमज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बोलताना जरा काळजीच घ्या. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ उडेल, पण तरीही ते अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. इतर कामांमध्ये जास्त वेळ घालवल्यास अभ्यासात अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे अभ्यासाला जास्तीत जास्त प्राधान्य द्या. या महिन्यात तुमचे आरोग्य चांगले राहील, पण तुमच्या शरीराच्या नाजूक भागांची विशेष काळजी घ्यावी लागेल. त्या ठिकाणी इन्फेक्शन होण्याची शक्यता दिसत आहे. अशा कोणत्याही लक्षणांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर हे होते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे राशीभविष्य. या महिन्यात येणारा दसरा व दिवाळी आपल्यासाठी खूप भरभराट घेऊन येवो हीच मनापासून शुभेच्छा. आपण पाहिले की ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे ते. प्रत्येक राशीसाठी काही नवीन संधी आणि काही महत्त्वाच्या सूचनाही आहेत. या माहितीचा उपयोग करून तुम्ही तुमचा महिना अधिक चांगला, सकारात्मक व यशस्वी बनवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि हो, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.